दिंडी सोहळ्याच्या वतीने श्रीफळ देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. आपण म्हणून श्रीफळ द्या.
या ठिकाणी सन्माननीय श्री सुशांत जयसिंग पवार यांनी आजची ही दुपारची संत पंगत या ठिकाणी घेतलेली आहे. त्याबद्दल श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा यांच्या वतीनं त्यांना श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी आभार आणि स्वागत केलं जाते. धन्यवाद. अशीच संत सेवा आपल्याकडून घडवत याच.
इकडे बघायचं जरा पेपर लिहायचा कुठं सकाळी.
चालेल.
ए शिवा, ए सचिन, इथं साईडला उभा राहा.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम.
ओ रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी.
रामकृष्ण हरी.
काय बनवलं आज? भात भात दाल तडका आहे होय.
दाल तडका.
बर बर बर. इकडं डाळ आहे का? डाळ तडका आणि भात. धन्यवाद. पुन्हा भेटतो लास्पी. या या, चला या या. हा, अरुण कदम आलेले आहेत बघा. राम रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आता रात्रीचे 2, 2:15 वाजलेले आहेत आणि ग्राम प्रदक्षिणेसाठी, नगर प्रदक्षिणेसाठी चाललेली ही पायवारी आपण हा मंदिरापाशी आणि चंद्रभागेच्या तीरावरती या ठिकाणी आपण स्नान करून ग्रामप्रदक्षिणाला सुरुवात करणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. आता 2 वाजून 50 मिनटं झालेले आहेत आणि चंद्रभागेच्या तीरावरती आंघोळ झालेली आहे, स्नान संध्या उरकलेली आहे. पादुकांनाही या ठिकाणी
गावात काही चालणार
स्नान घातलेलं आहे आणि या पादुका आता पांडुरंगाच्या भेटीसाठी नेल्या जातील. सर्वांचे स्नान संध्या आटोपून सर्वजण तयार आहेत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
फक्त आरती करायची आहे का नाही त्या टायमाला एकत्र या. ज्यांनी वाहिलं नाही का नाही त्यांनी वाहा. तिथे खाली फक्त विण्यालाच लावा, विण्यालाच लावा. चला वाचताना बघा व्हिडिओ चाललाय. हो तर का.
करायला चांगला पूजा आणि चंद्रभागेला मला ह्याला चांगली बुद्धी दे. अजून त्याचा खोडसाळपणाच गेला नाही.
काय दिसतो ना आम्ही आहे की रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
असं का म्हणताय? फड्या फड्या कोणाला पडला? महिला मंडळ एका सोडणार आहे.
आरती करायची आहे ना.
बायका सगळं तिथं.
बारीक लावा बारीक.
ते झाले का नाम लावायचे? फक्त एक राहिले इथं बघा, विनकरी मेन राहिलाय.
जरा ते मान.
बर, जर कुणाला श्रद्धेनं माळ घालायची असेल तर त्यांना आत्ता सांगा.
इच्छेनं, इच्छेनं.
श्रद्धेनं.
जबरदस्ती.
जबरदस्ती नाही.
तयार झाला घालायला.
परिवर्तन घडवायचं असेल तर
देवाला सांगितलं खाऊन पिऊन काय असेल ते तुला देव.
अहो, इथनं गेलं की त्याला, इथनं गेलं की त्याला तो कार्यक्रम करायला लागतो. जबरदस्ती नाही कुणावर. बजाव बजाव बजाव. एकच नंबर. पहिल्यांदा एक राऊंड मारून मागायला तुम्हाला न्यायला. चला, आरती घ्या.
चला, इकडे लावा काय आरती ज्याला येते ना म्हणा. मोरया मोरया.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडी मुकुट शोभतो बरा झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जन्म आहे दुर्लभा. जय देव जय देव जय पांडुरंगा, आरती ओवाळू गौरा जय देव. कर्पूर गौरा गौरा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा, श्रीकंठ निळा, ऐसा शंकर जोगे उमावे लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाची लौकिक हळका पडली, हेतू आम्ही प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा जय देव जय.